CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
वारणा व्हॅली पब्लिक स्कूलच्या खेळाडूंची विभागीय स्पर्धेसाठी निवड. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र, पुणे अंतर्गत महानगरपालिका मनपा शालेय योगा स्पर्धा दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी कोल्हापूर येथे पार पडल्या. या स्पर्धेमध्ये आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. यामधील प्रज्वल पाटील नववी, ओम गोरगल आठवी या दोन खेळाडूंची सिंधुदुर्ग येथे होणाऱ्या शालेय विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली. तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे योगा मलखांब प्रशिक्षक कुणाल दरवान सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. शाळेचे व्यवस्थापक अजिंक्य पाटील सर, निलेश लंबे सर, शामराव पाटील सर, समीर शेटे सर यांचे प्रोत्साहन मिळाले. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे सहकार्य लाभले.